नाद करते का? यावंच लागतंय. हॅलो गाईज, आम्ही नव्वद गाड्यांचा ताफा घेऊन निघालोय आमच्या कुर्डूसच्या waterfall. तुम्ही पाहू शकता नव्वद गाड्या. हे बघा, रोड काचाकाच भरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. Sunday special. आणि हा बघा, तुम्ही आता पाहू शकता कसला पाणी उडतोय.
वॉटरफॉलला झालं. आणि ही गाडी मेन आहे, ही गाडी मेन आहे. पुढे जाऊ नाही शकत आपण.
या गाडीच्या पुढे गेलो तर बघा आहे ना
हा मथुर.
मथुर.
आता गाड्या लागलेल्या आहेत घाटाला आणि गाडी टिबल सीट पण आहे तरी चढतय, स्प्लेंडर आहे चढतय. <laughs> सरकारी गाडी. ही गाडीची पावर आहे, इंजिनची
पावर आहे ही गाडी.
पावर गाडीची अजिबात कुथत नाही, कुथत नाही ती गाडी.
गाडी घाटात पण गाडी चढते. ही सरकारी गाडी आहे. पेट्रोल पंपावर. अये, मोठा ऍक्सिडेंट होता होता टळलेला आहे. मोठा ऍक्सिडेंट होता होता टळलेला आहे. त्या गाडीला ठोकलो असतो आम्ही. मोठा अपघात टळलेला आहे. थोडक्यात आम्ही वाचलो. ही बघा, हिला ठोकलो असतो आम्ही आता. ही नाही मेन, ही मेन आहे. ही पुढे मेन आहे गाडी. अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बसलेले आहेत आणि कुत्रा मालक दोन्ही आहेत. आता ठोकलो असतो बघ, आता ठोकलो असतो. नशीब आमचा म्हणून चांगला वाचलो आम्ही. आणि आता तुम्ही पाहू शकता आमचा काय ताफा, नव्वद गाड्यांचा ताफा.
आपला स्टोरेज.
फुल आहे रे आज पण.
आज वार रविवार, यावंच रविवार. आणि आता बघू शकता आपली पब्लिक.
असं बोललं नाही. आता गाईज आम्ही चाललेलो आहे धबधब्याच्या टोकावर. आता तुम्ही पाहू शकता रोड, धबधब्याच्या टोकावर जावाचा रोड पाहू शकता. जंगल आहे,
जंगलातून चाललेलो आहे आम्ही.
चला. चला, एक नाही दोन नाही, जवळजवळ आठशे लोक घेऊन धबधब्याच्या टोकावर चढत आहोत गाईज आम्ही. आठशे लोक घेऊन, आठशे. दमलो. चलो गाईज.
तुम्ही नजारा पाहू शकता. कॅमेरा
मी घेते आता सध्या. हा बघा, आज तो कुर्डूस धबधबा.
हात तो कुर्डूस धबधबा.
म्हणते बोल, आठशेचा ताफा घेऊन चाललोय.
आठशे लोकांचा ताप
ऐंशी लोकांचा ताफा घेऊन चाललोय. आपण पाहू शकता निसर्गाच्या सानिध्यात लाभलेला
कुर्डूस waterfall. आता तुम्ही वरून पाहू शकता
नजारा. कुर्डूस वॉटरफॉलचा निसर्गाच्या सानिध्यात लागलेला. आता आता मला दम लागलेला आहे बोलून बोलून.
आता बोलेल बंटी, बोल चल नको.
सगळी पब्लिक दमलेली आमच्या वरती, बघू शकता तुम्ही कसं चढतोय आम्ही. दमले पब्लिक, बोलता पण नाही येत आहे. काटे कुठ्यातून चाललोय. रस्ता बघू शकता तुम्ही, रस्ता कसा आहे तो वरती जाण्यासाठी. आणि आम्ही कुठे आलो आता आम्हाला माहित नाही. आता आता मी जरा पाठी जातो, कारण नाही तर पोरा बोलतील.
हे इकडे बाहेर निघलेलो आहे.
चलो
चलो शकता आम्ही वर आलेलो आणि आम्हाला मित्र भेटले. मित्रांनो, आता आम्ही
चढलेलो आहे रोडवर. जाम दमले, जाम दमले. बघा घाम बेम किती. आता आता पाहू शकता बघा, तो लाजला, तो लाजला. हे बघा, इथून रोड आहे वरती जायला, पण तुम्ही काही रिस्क घेऊ नका ही, कारण मला माहिती आहे तुम्ही पडू शकता इथून. आम्ही जाम अभ्यास केला आणि आम्ही चढलोय वरती. बघू शकता आम्हाला दम लागलाय, तुम्ही समजू शकता काय ते. गाईज बघू शकता किती सुनसान रोड आहे. इथे येणं एडागाबालाचं काम नाही, इथं पाहिजे जातीचे एडागाबालाचे काम नव्हे. इथे आठशे फुल खोल दरी पाहू शकता तुम्ही, इथून पाय बी स्लिप होऊ शकतो. आम्ही पायात चप्पल पावरची घालून आलेलो आहे. आणि हा बघा गाईज, तुम्ही पाहू शकता इथे वनवासी, हा बघा वनवासी, हा बिना चपलेचा. अरे हा बघा गाईज, तुम्ही पाहू शकता कोरियन आहे तो. आणि हा बघा गाईज, गाईज हा आम्हाला भेटलेला आहे. हा वरती आल्यावर झिम्बाब्वेचा प्लेअर. वरती आम्ही चढलो ना गाईज, भेटलेला. आता आता पुढील व्हिडिओ दाखवू शकतो आदित्य.
आणि आपली पोरं पण आलेली आहेत सर्व आणि खूप एन्जॉय करत आहेत. ते पाहू शकता त्यांची ते वरून धबधबा पाहण्यासाठी एक्साइटमेंट किती आहे त्यांच्यात.
काय हे पहिल्यांदा आलेले इथे, पहिल्यांदाच आलोय.
तर आता आपण आलेलो आहोत धबधब्याच्या वरती. तर तुम्हाला पाहू दाखवतो तुम्हाला वरून धबधबा कसा दिसतोय ते.
पाहू शकता गाईज, मी तर इतकी आहे ना सांग.
आणि ह्या साईडला तुम्ही तुम्ही येण्याचा प्रयत्न करू नका, कारण का इकडे अलाउड नाही कोणासाठी आणि खूप रिस्की आहे.
थांब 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 गाईज, आम्ही नाव आम्ही रहिवासी आहोत इथले म्हणून बोल.
इकडून वगैरे पाय वगैरे इकडून पाय वगैरे स्लिप झाला तर तुम्ही डायरेक्ट खाली जाऊ शकता.
ती रिक्स आम्ही नाही घेऊ शकत, आम्ही दाखवायचं काम केलंय गाईज.
ते आहे,
आणि ही रिक्स मोठी आहे, आम्ही तुमच्यासाठी आम्ही आलेलो आहे वर.
हे बघू शकता तुम्ही कसं हा व्ह्यू बघू शकता तुम्ही वरती असे वर
पाहू शकता व्ह्यू काय आहे गाईज, व्ह्यू पाहू शकता आम्ही.
कोण म्हणतो मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, हाच तो स्वर्ग.
चलो.
बघू शकता तुम्ही पूर्ण वरचा व्ह्यू कसा आहे ते.
आणि खूप सुंदर व्ह्यू दिसतो इथून वरून, पण येण्यासाठी तुम्ही कोणी येऊ नका, खूप रिस्क आहे.
काही तरी बघा शाहरुख खानची आता स्टाईल मारलेली आहे मी. पाय वगैरे स्लिप झाले तुम्ही डायरेक्ट खाली जाऊ शकता. तुम्हाला आता वरून व्ह्यू दाखवतो. गाईज, आमचा पहिलाच ब्लॉग आहे म्हणून तुम्ही समजून घ्या आम्ही काही बोलतो. आम्हाला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा please. Let like in वर बटन. आणि ही बघू बघू शकता कशी उतरतायत. आणि हा बघा व्ह्यू, हा आहे वॉटरफॉलचा व्ह्यू वरच्या साईडनं. नाच करते काय यावंच लागतंय. वॉटरफॉल. काढू नका पण.
कोण बोलतंय मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही?
अशी घे, अशी घे.
हाच तो स्वर्ग.
आ, बोला, हा बोला हल्ले. आज वार रविवार, आज जवळजवळ शंभर नाही दोनशे नाही जवळजवळ हजार दीड हजार पब्लिक आलेली आहे. आणि त्यांची जेवणाची सोय कुर्डूच्या खाली आपल्या चायनीजला केलेली आहे. Sahil Chinese, hashtag Sahil Chinese, माझा स्वतःचा चायनीज आहे. आणि बघू शकता तुम्ही फोटोसाठी काढलेली मेहनत. बघूया, याला त्याचा फोटो काढायचा आहे, त्याच्यामुळे त्याची मेहनत चालू आहे. आता तुम्हाला तो पोजिंग करून दाखवणार आहे. आणि बघू शकता तुम्ही बटरफ्लाय, त्याच्या बाकीवर बटरफ्लाय येतोय.
शाहरुख खान वाली मारतो एक बार.
आता काय जवळ थांब. पोज मारलेली आहे. हा संघाचा कर्णधार काय बोलतात?
व्हिडिओ चालू करायची सुरुवात केलेली आहे ब्लॉगिंगची, तर तुमचे सबस्क्रायबरची आम्हाला गरज आहे, तुमचे सपोर्टची आम्हाला गरज आहे, बाकी काही नाही. तुम्ही एक सबस्क्राईब करा, आमचा आम्हाला आम्हाला तेवढाच बरा वाटेल, तुमचा काही कमी होवाचा नाही.
चला आता आम्ही चाललो. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. थांबा, निघालो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये.
आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला गाईज.
भेटू व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ मध्ये.
मजा केली.
आमचा ब्लॉग झाला असेल जवळजवळ अर्धे तासाचा झाला असेल, पण आम्ही एक तास तरी मजा केली.
नाही केली तरी चालेल, पण उलटी लाईक नका करू प्लीज, उलटी लाईक करू नका. आमची पहिलीच व्हिडिओ आहे, कारण आम तुम्ही जर उलटी लाईक केली तर आमचा मोटिवेट सगळा डिमोटिवेट होईल, म्हणून आम्हाला सपोर्ट करा.
आम्हा आम्हाला डिमोटिवेट करू नका त्यामुळे.
आमची पहिलीच व्हिडिओ आहे आणि आता तुम्ही आता आम्ही चाललो, बाय बाय.
आणि पुढे काय सांगायचं दीप पिंगले सांगू शकता तुम्ही, बघू शकता.
आता बघू शकता आम्हाला आता आम्ही त्याला नेत आहोत हांडीला.
धन्यवाद.
हा भेटलेला आहे आम्हाला वरती माणूस,
स्वतः ड्रोनचा मालक.
आता दीड हजार रुपयाचा ड्रोनचा मालक आहे.
पाहू शकता त्याची स्माईल किती गोड आहे ही बघा, पाहू शकता तुम्ही. हा बघा काय बोलतोय मथुर या बाईल्या.
चला भेटू. आणि आमचा आता नऊशे लोकांचा ताफा राहिलेला आहे. किती लोक आहेत मोजा?
सातशे.
सातशे बाकी बुडाली,
गलपटली ती.
बाकी सगळी जंगलातून पडली.
अठराशे लोकांचा ताफा.
आम्ही जाणार व्हॉलीबॉल खेळायला. तर आम्ही हा ब्लॉग संपवतो. चला बाय बाय.